माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्री हिंगुलांबिका देवी देवालय solapur शाकंभरी पौर्णिमेनिमित्त मंदिराला आकर्षक असं फुलांची सजावट करण्यात आली आहे. यामध्ये जवळपास दोन ते अडीच हजार फुले, वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी फुले यांची आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. तसेच शाकंभरी पौर्णिमेनिमित्त महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे ट्रस्टींकडून सांगण्यात आले आहे.
श्री हिंगुलांबिका देवी देवालय, उद्या शाकंभरी पौर्णिमा, त्यानिमित्त आज आम्ही पूर्ण फुलाचं सजावटची तयारी करायला लागलो. जवळजवळ दोन ते अडीच हजार किलो फुलं आम्ही रंगीबेरंगी इतर म्हणजे तीन चार नमुन्याच्या फुलाचा वापर केलेला आहे. आणि उद्या महाप्रसादाचा पण महाप्रसाद पण ठेवलेला आहे. आणि मकर संक्रांत निमित्त उद्या भाविकांनी शाकंभरी पौर्णिमा निमित्त सगळ्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.